खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकार करणार असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानट्याचे निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने एक ते चार मार्च दरम्यान दररोज सायंकाळी सहा वाजता नगर शहरात आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेत दिली हे ऐतिहासिक महानाट्य प्रथमच नगरकरांच्या भेटीला येत असून नागरिकांनी त्याचा लाभ घेण्याचे आवाहनही आमदार लंके यांनी केले तडाखेबाज संवाद एकशे फूट भव्य दिव्य किल्ल्याचा रंगमंच खरीखुरी लढाई हत्ती घोडे बैलगाड्या सव्वीस फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम चित्त तरार घोडेस्वारी संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर आणि दीडशेहून अधिक कलाकारांचा सहभाग या नाट्यामध्ये असणार आहे स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास भावी पिढीला समजावा आणि त्यातून प्रेरणा घेण्यासाठी एकदा तरी हे महानाट्य पहावे असे आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले आहे पाहूया या, या संदर्भातील आमदार निलेश लंके यांची पत्रकार परिषद एक मार्च ते चार मार्च दरम्यान शिवपुत्र संभाजी महाराजांचं अमोल संभाजी महाराज महा नगर शहरामध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे आयोजन करण्यामागं कारण एकच आहे की तुम्ही पाहिलं असा समाजामध्ये जाती जातीमध्ये त्या ठिकाणी संघर्ष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतं छत्रपती शिवरायांनी हिंदू स्वराज्य स्थापन केलं अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हिंदू स्वराज्याची स्थापन केली छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्यात पावलावत ठेवून अतिशय म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन काम केलेलं आहे मागच्या एक महिन्यापूर्वी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे विचार घागरापर्यंत गेले पाहिजे या भूमिकेतून आपण या मतदारसंघामध्ये यात्रा काढायला आता खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचे विचारसुद्धा घ्याघरापर्यंत गेले पाहिजेत आपण टी व्ही चॅनलद्वारे छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पाहिलेली आहे तर ते प्रत्यक्षरित्या आमच्या नगरवासियांना आमच्या नगर जिल्ह्यातील वासियांना पाहायला मिळावी या भावनेतून आपण छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये महानाट्यामध्ये एक शंभर आ, एक सव्वाशे ते दीडशे कलाकार त्या ठिकाणी त्या महानाट्यामध्ये काम करणारे कलाकार आहेत आणि एक स्थानिक एक शंभर सव्वाशे कलाकार स्थानिक कलाकारांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे त्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना सुद्धा वाव मिळणार आहे एखाद मोठ्या स्टेजवर काम करण्याचे सेटवर काम करण्याचे आणि रंगमंच हा पूर्ण त्या ठिकाणी परिसरामध्ये असणार आहे कारण ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची घोडे होती ती पब्लिकमधून त्यांची सवारी होणार आहे लढायासुद्धा पब्लिकमध्ये होणार आहे त्याचा शेफ्ट पूर्ण एकशे वीस फुटाची त्याची पूर्ण हाईट आहे म्हणजे आणि एकदम महा असं महानाट्य आहे या ठिकाणी दीडशे फूट त्याची लांबी एक ऐंशी फूट त्याची रुंदी असं मोठा महा या ठिकाणी आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर जे महाट नवा महानाट्य देशात एक नंबरचं महानाट्य म्हणून त्या महानाट्याला आपण पाहतो आणि नगर जिल्ह्यामध्ये घेण्यामागे कारणसुद्धा एक बारा वर्षापूर्वी जाणता राजा जा नाटक त्या ठिकाणी झालेलं होतं बाबासाहेब फुलंदरींनी त्यानंतर आपल्याला बारा वर्षांनी नगरवासियांना ती संधी मिळणार आहे बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा